चेंडू उचलला. आता तिचं तोंड इकडच्या बाजूनं होतं. तिनं काय केलं, चेंडू उचलला आणि पलीकडच्या बाजूनं फिरली, पण तिचं जे तोंड इकडच्या बाजूनं होतं ना ते तिनं असं उलटं फिरवलं, म्हणजे पाठ समोर झाली, तोंड पाठीमागं झालं. तिचं जे डोकं आहे ते पूर्णपणे पिळल्या गेलं आणि तिचा जो चेहरा आहे ना तो पूर्णपणे थोडा विचित्र प्रकारे दिसायला लागला. जसं की एखादा नॉर्मल माणसाचा दिसत नाही तशा प्रकारे तिचा चेहरा प्रभाकरला दिसायला लागला आणि ती हसायला लागली. हसता हसता ती तशाच पिंगाळलेल्या मुंडक्याने पळत मधात गेली. मधात गेल्याच्या नंतर सगळं काय शांत झालं, ते दरवाजाही बंद झाला नाही. प्रभाकरला आता भीती वाटत होती की आता माझ्यासोबत काय होणार आहे. प्रभाकर हळूहळू आपल्या जागेपासून थोडासा त्या दरवाजाच्या समोर जाऊन उभा राहतो आणि त्या रूममध्ये बघतो. बघितल्याच्या नंतर तिथं एक मोठी आकृती, म्हणजे की एखादा मोठा माणूस असतं ना, लेडीज, सॉरी माणूस म्हणतो, तिथं लेडीज होती, मोठी लेडीज, जिनं की ऑपरेशन थिएटरमध्ये जे गाऊन घालतात ते गाऊन घातलेला आणि तो गाऊन अर्धवट रक्ताने भिजलेला होता. आणि ती लेडीज अशी तिथं अशी उभी होती, आपली एकीकडं मान हे करून आणि अशी त्या दरवाजामध्ये उभी होती. आणि जी छोटी मुलगी होती ना ती तिच्या पाठीमागून तिच्या गाऊनला धरून असं छोटंसं मुंडकं बाहेर काढून प्रभाकरकडं बघत होते. ओके मंडळी, आज जी स्टोरी आपल्याकडे आलेली आहे ही स्टोरी कोल्हापूरवरून आलेली आहे आणि पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव प्रभाकर वानखेडे असं आहे. जो प्रभाकर आहे तो एक कंपाऊंडर आहे. जेव्हा तो आपलं शिक्षण पूर्ण करतो आणि पूर्ण केल्याच्या नंतर नोकरीसाठी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये अर्ज देतो, पण काही हॉस्पिटलमध्ये त्याला नोकरी भेटत नाही किंवा काही भेटल्याच्या नंतर त्या नोकरीचं जे काही जजमेंट आहे ते प्रभाकरला पसंत नव्हतं. त्यामुळं प्रभाकर हा आपल्या मूळ गावात म्हणजे कोल्हापूरमध्ये नोकरी करू शकत नाही. पण त्याच्या लक्षामध्ये येतं की आपल्या कोल्हापूरच्या आउटसाईडला दहा ते बारा किलोमीटर एक हॉस्पिटल आहे, जे की खूप जुनं हॉस्पिटल आहे. नव्वद ते ऐंशी वर्षाच्या अगोदर त्या हॉस्पिटलचं बांधकाम केलं होतं. आता त्या हॉस्पिटलचं बांधकाम हॉस्पिटल म्हणून नव्हतं केलं, त्या इमारतीचं बांधकाम एक घर म्हणून केलं होतं. घरासारखं घर बांधलं होतं, तीन तळाचं घर होतं आणि प्रत्येक तळावर चार ते पाच खोल्या होत्या. आणि नंतर काही कारणानिमित्तानं त्या घराला हॉस्पिटल म्हणून वापरायला सुरू केलं होतं. प्रभाकरच्या लक्षात आलं की हां, तिथं एक हॉस्पिटल आहे आणि कदाचित तिथं आपल्याला नोकरी लागू शकते. हॉस्पिटल बऱ्यापैकी चालायचं आणि तिथं कामही चांगलंच होतं. त्यामुळे प्रभाकरने विचार केला की आपण तिथं जाऊन आपल्या नोकरीचा अर्ज देऊयात. पण प्रभाकरला एक गोष्ट अजूनही माहीत होती की ते जे हॉस्पिटल होतं त्या हॉस्पिटलच्या बऱ्याच चर्चा थोड्या विचित्र होत्या. म्हणजे की त्या हॉस्पिटलमधला एखादा पेशंट अचानक वरून खाली उडी मारतो किंवा एखादा पेशंट बसता बसताच पागल होतो किंवा काही ना काही अशी विचित्र घटना त्या हॉस्पिटलमध्ये व्हायच्या, जसं की भूत प्रेत किंवा बाधा वगैरे अशा प्रकारच्या ज्या घटना असतात ना, अशा घटना तिथं जास्त व्हायच्या. आता प्रभाकर या गोष्टीवर जास्त विश्वास नाही करायचा. प्रभाकरला वाटलं की या सगळ्या गोष्टी तर खोटारड्या बिटारड्या असतात, जे मानते त्याच्यासाठी असतात, त्यांच्या नाही मानत त्याच्यासाठी नसतात. तर आपण काय, आपण तर मानत नाही या गोष्टी, आपण जायचं नोकरी आपली आपली करायची आणि आपल्या घराला आपण वापस यायचं. अशा प्रकारे प्रभाकरने विचार केला आणि त्या हॉस्पिटलमध्ये नोकरीसाठी अर्ज दिला.
आता त्याची नोकरी पक्की झाली, त्याला नोकरीवर बोलवलं. प्रभाकरचा पहिला दिवस, पण त्याचा जो पहिला दिवस होता नोकरीवरचा, त्याची शिफ्ट होती रात्रीला दहा वाजता त्याची शिफ्ट चालू होणार होती. तर तो नऊ वाजता त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचला. पहिला दिवस असल्याच्यामुळं त्याला जरासा उत्साह होता, म्हणजे थोडी एनर्जी अंगामध्ये होती की आपल्या नोकरीचा पहिला दिवस आणि आपण चांगल्या पद्धतीने करणार. तर प्रभाकर त्या हॉस्पिटलमध्ये गेला. गेल्याच्या नंतर तिथं बघितलं तर जास्त कोणी नव्हतं, तिथं फक्त एकच नर्स होती. खालचा ताळही पूर्ण रिकामा होता आणि लगेवरचा ताळही पूर्ण रिकामा होता. पण जो मधातला ताळ होता ना, त्या मधातल्या ताळामध्ये एक मोठा हॉल होता आणि त्या मोठ्या हॉलमध्ये सगळे पेशंट आणून तिथं ठेवले होते. आता हे बघून थोडंसं प्रभाकरला वाटलं की हे काय विचित्र प्रकार आहे. आणि त्या सगळ्याच पेशंटमध्ये एक स्त्री जी की नर्स होती, ती थोडी डॉक्युमेंट वगैरे चेक करत होती आणि आपला पसाराही आवरत होती. हा प्रभाकर तिच्यापाशी जातो आणि तिला म्हणतो की हाय, आज माझा या दवाखान्यामध्ये पहिला दिवस आहे, तर दुसरं कोणी दिसत नाही आणि सगळे पेशंट इकडेच कसे आले? असं म्हणल्याच्या नंतर नर्स प्रभाकरच्या तोंडाकडे पाहती, तुमचा आजचा पहिला दिवस आहे नोकरीवरचा आणि आता कसं काय आले तुम्ही नोकरीवर? प्रभाकर म्हणला की माझी नाईट शिफ्ट आहे. हिला समजलं की हा नाईट शिफ्टवर आलेला आहे आणि तो सुद्धा म्हणलेला असतो की मी नाईट शिफ्टवर आहे म्हणून. ती फक्त याच्या तोंडाकडे अशी पाहते थोडीशी प्रश्नार्थक चिन्हाच्या हावभावाने आणि नंतर आपल्या पर्समधली एक चिठ्ठी बाहेर काढते आणि टेबलवरचा एक पेपर घेते. जे चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे ते सगळं काही त्या पेपरवर उतरवते आणि तो पेपर प्रभाकरच्या हातामध्ये देते आणि प्रभाकरला म्हणते की या पेपरावर जे काही लिहिलेलं आहे त्याचं चांगलं पालन करा, हे काही नियम आहेत, जर तुम्ही या नियमाचं पालन केलं नाही तर तुमच्यासोबत थोडं विचित्र काहीतरी घटू शकतं. आता तिने असं बोलल्याच्या नंतर प्रभाकर थोडासा कन्फ्यूज झाला आणि थोडासा अरबळला. म म्हणजे म्हणजे काय होऊ शकतं असं, म्हणजे त्याला वाटलं ना की बाबा आपण ज्या गोष्टी ऐकल्या होत्या त्या काय आता खऱ्या होणार आहेत का? ती बाई म्हणली की हां, जे काही लिहिलेलं आहे फक्त त्याचं पालन करा, तुम्हाला काहीही होणार नाही, तर चला मी निघते. आता ती जी नर्स आहे ती कंप्लीट दहा वाजता, म्हणजे दहा वाजायला पाच पंधरा मिनटं कमी होते, तर तेव्हा ती हॉस्पिटलच्या बाहेर पडते आणि तिच्या तिच्या ती रस्त्याला निघून जाते. आता त्या पूर्ण हॉस्पिटलमध्ये प्रभाकर हा एकलाच होता आणि जेवढे काय पेशंट्स होते ते सगळे पेशंट त्याच्या त्या रूममध्ये होते. आता तो मोठा हॉल, त्याच्यामध्ये एक बेड, आपलं सॉरी एक खुर्ची, एक टेबल तिचे प्रभाकरचे होते आणि त्याच्यावर काही डॉक्युमेंट वगैरे होते. आता त्या बाईने जी चिठ्ठी लिहिलेली होती, जे पेपरवर लिहिलेलं होतं ते सगळं प्रभाकर न वाचता त्या टेबलवर ठेवतो आणि त्याच्यावर ते वजन ठेवतो. तर सगळीकडे असं बघण्यासाठी तो थोडा राऊंड मारतो त्या हॉलमध्ये. तर सगळे पेशंट मस्त निवांतपैकी झोपण्याच्या तयारीमध्ये होते, काही एकमेकांना बोलत होते आणि रिलॅक्स करण्याचा सगळेजण प्रयत्न करत होते. पण असं कधीही वाटलं नाही प्रभाकरला की कोणत्या पेशंटला काही प्रॉब्लेम आहे तर कोणत्या पेशंटला काही प्रॉब्लेम आहे, कारण की सगळे पेशंट एकदम शांत आणि रुजू झाले होते. आता प्रभाकर अर्धा घंटा त्या हॉलमध्ये फिरला. फिरल्याच्या नंतर तो आला आणि आपल्या टेबलावर बसला.
अकरा वाजले की तसं सगळे पेशंट झोपल्यासारखे प्रभाकरला दिसले, एकदम सायलेंट. आणि प्रभाकर त्या अर्ध्या घंट्यामध्ये मोबाईल वगैरे स्क्रॉलिंग वगैरे करत होता, तर त्याच्यामध्ये तो पण अर्ध्या घंट्यामध्ये कदरला, म्हणजे कंटाळला आणि आपला मोबाईल असा टेबलवर ठेवला आणि खुर्चीवर असा थोडासा असा रिलॅक्स झाला. रिलॅक्स झाल्याच्यानंतर त्यानं जे डोळे उघडले, त्याचं लक्ष त्या पुढं ठेवलेल्या एका कागदावर पडलं, ज्या कागदावर त्या महिलेने, ज्या नर्सने काही नियम लिहून दिलेले होते. प्रभाकर ती चिठ्ठी उचलतो आणि नियम वाचायला सुरुवात करतो. सुरुवात केल्याच्या नंतर त्या चिठ्ठीवर पहिला नियम असा असतो की तुमच्या फ्लोअरच्या सगळ्या खिडक्या बंद करून ठेवा, तुमच्या फ्लोअरचा जो मेन गेट आहे तो सुद्धा बंद करून ठेवा. हा त्या चिठ्ठीमधला पहिला नियम. दुसरा नियम असा होता, जर तुमच्या हॉलमधील कोणताही पेशंट म्हणला मला टॉयलेटला जायचं आहे किंवा बाथरूमला जायचं आहे आणि मला न्या, आणि जेणेकरून अशी सिच्युएशन तेव्हाच येते जेव्हा कुणीतरी टॉयलेट यूज करत असेल आणि त्याच वेळेस कुणाला तरी टॉयलेट आलेली असेल, त्यावेळेस ते फोर्स करतील, पण तुम्ही त्यांचं ऐकायचं नाही आणि तुम्ही तुमच्याच हॉलमधून बाहेर निघायचं नाही. हा दुसरा नियम होता. तिसरा नियम असा होता, बाहेर कोणीही दिसो कोणीही दिसो तुम्ही बाहेर जायचं नाही. तुम्ही जर बाहेर गेलात तर तुम्ही आत येऊ शकणार नाहीत. हा तिसरा नियम. आणि चौथा नियम असा होता, जर तुम्हाला तुमच्या फ्लोअरच्या त्या गलीमध्ये, ज्या अशी रस्ता असतो ना, त्या गलीमध्ये जर एखादा पेशंट एक सारखा उभा असलेला दिसला तर तुम्ही त्या पेशंटला बोलणार नाहीत, दरवाजा उघडून त्याला आत ये म्हणणार नाहीत आणि काहीच नाही. हा त्या चिठ्ठीमधला नियम होता. आणि जो आखरीचा नियम होता तो वाचणारच की प्रभाकर त्या चिठ्ठीला असा फेकतो त्याच्याकडे, काय फालतूगिरी आहे म्हणतोय, कसले असले नियम आहेत. अकरा वाजलेले असतात आणि प्रभाकर पुन्हा आपल्या खुर्चीवर शांतपणाने डोकं टेकवून असा बसलेला असतो. आता जे पहिले नियम होते ते त्याच्या लक्षामध्ये आले की बाबा खिडक्या बंद आहेत का नाहीत म्हणून. प्रभाकर असा थोडासा म्हणजे डोक्यामध्ये हे प्रश्न घुमू लागले ना, प्रभाकर पटकन उठतो आणि त्या दरवाजामधून बाहेर असा डोकावून बघतो. याच्या त्या पूर्ण फ्लोअरच्या खिडक्या उघड्या होत्या. आता याला एक गोष्ट वाटली, जर आपल्या फ्लोअरच्या पूर्ण खिडक्या उघड्या आहेत, म्हणजे पूर्ण नाही म्हणता येणार, थोड्याफार होत्या उघड्या, तर याने असा विचार केला की खालचा आणि वरच्या फ्लोअरच्या जर बंद असल्या तर आपण खिडक्या बंद करूयात. असा विचार करून प्रभाकर आपल्या हॉलमधून बाहेर पडतो आणि पहिले खालच्या फ्लोअरवर जातो. तर सगळ्या फ्लोअरच्या खिडक्या दरवाजे पूर्ण बंद होते, लाईट वगैरे पूर्ण बंद, एकदम सुनसान, कुणीही दिसत नव्हतं. पटकन प्रभाकर पळत पळत वरच्या फ्लोअरवर जातो तर तिथंसुद्धा कुणीही दिसत नाही आणि सगळ्या खिडक्या दरवाजे पूर्ण काही बंद असतात. तो आपल्या फ्लोअरवर येतो आणि खटखट खट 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 सगळ्या खिडक्या दरवाजे बंद करतो आणि आपल्या हॉलमध्ये जाऊन बसतो. बसल्याच्या नंतर प्रभाकरचं जे काळीज आहे ते धगधग करायला लागलं. त्याला वाटलं की यार खरंच ना हे सगळं काय बंद आहे आणि आपणच थोडंसं म्हणजे हे कसं थोडं विचित्र वाटतं. आणि तेवढ्यात त्याच्या हॉलमध्ये जे पेशंट झोपलेले होते आणि जे त्याच्या टेबलच्या समोर बेडवर एक पेशंट झोपलेला होता, जो की सकाळपासून आराम करू लागला. तो पेशंट अचानक असा उठून बसतो त्याच्यासमोर आणि प्रभाकरकर बघून हसतो असा.
प्रभाकर त्याला विचारतात, तू हसतोय का माझ्याकडे बघून? काका तुम्हाला झोप येत नाही का? तो फक्त हसतोय. एक नाही दोन नाही. प्रभाकर त्याला विचारतोय, काका तुम्ही का हसताय? तो एक नाही दोन नाही, फक्त हसतोय. आणि अचानक तो धाडकर खाली झोपी जातो. म्हणजे जोरात त्याचा अंग त्या याच्यावर टाकतो आणि तसाच झोपी जातो. प्रभाकर गडबडीने त्याच्यापाशी जातो, त्याला तपासतो, पण सगळं काही नॉर्मल असतं. आता तो जो पेशंट असतो तो त्या दरवाजाच्या थोडा साईडला असतो आणि दरवाजा त्याच्या इकडच्या बाजूने असतो. दरवाजाच्याच सेम टू सेम समोर प्रभाकरचा टेबल आणि एक चेअर असते. प्रभाकरच्या कानावर एक आवाज येतो. त्याच्या दरवाजाच्या समोर एक दरवाजा उघडला जातो त्याच्या साईडच्या रूमचा, आणि त्या रूमच्या दरवाजामधून थोडासा प्रकाश असा बाहेर पडतो, जसं की अंधारामध्ये एका घरामधला प्रकाश लाईटचा कसा समोर पडतो तशा प्रकारचा प्रकाश बाहेर पडतो. आणि त्या प्रकाशामध्ये एक मोठा बॉल बाहेर येतो असा टुनुक टुनुक उड्या मारत. आता प्रभाकर त्या बॉलकडं बघतो तर तो बॉल थोडासा मधात येऊन थांबतो आणि लगेच त्याच्या पाठीमागून हळूहळू एक छोटी मुलगी, जी की किमान पाच ते सहा वर्षाची असावी, ती मुलगी बाहेर येते, त्या बॉलला उचलते आणि शांतपणाने एका जागेवर उभी राहते आणि मागं वळून प्रभाकडं बोल प्रभाकरकडं बघते. नॉर्मलशी मुलगी, दिसायला चांगली सुंदर वगैरे आणि छोटीशी नाजूक, असं तिला पाहिल्याच्यानंतर असं वाटेल की मुलगी ही देवाघरची फुलगी <laughs> अशा प्रकारची ती मुलगी याच्याकडे बघते, छोटीशी स्माईल देते आणि पुन्हा त्या रूममध्ये जाते. त्या रूमचा दरवाजा लावला जातो. आता प्रभाकर कोणताही विचार न करता आपल्या हॉलचा दरवाजा खोलतो आणि बाहेर जातो. बाहेर जाऊन ते जो साईडची रूम आहे त्या रूमचा दरवाजा खोलतो आणि मधात बघतो, मधात कुणीही नसतं. आता हे पाहिल्याच्या नंतर प्रभाकरच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की आत्ताच मुलगी त्या रूममध्ये गेली आणि त्या रूममधून दुसरा कोणताही दरवाजा नव्हता की ती मुलगी दुसऱ्या रूममध्ये जाईल. आता हे पाहिल्याच्या नंतर प्रभा प्रभाकरला कन्फर्म कळालं की या दवाखान्यामध्ये अशा काही गोष्टी ज्या मी ऐकलेल्या आहेत त्या खरंच रिअल आहेत. प्रभाकर गडबडीने आपल्या हॉलमध्ये येतो, दरवाजा लावून घेतो आणि जो शेवटचा नियम राहिलेला आहे ना त्या नियमाचा जी जी चिठ्ठी लिहिलेली होती ती घेतो आणि पटकन वाचतो. तर शेवटचा नियम असा होता की जर तुम्हाला असं वाटतं की इथून तुम्हाला पळूनच जावं लागेल किंवा आता तुमचं वाचणं काहीही शक्य नाही, तर तुमच्या अंगामध्ये जितका जोर आहे तेवढा जोर काढून तुम्ही मेन गेटकडं पळा आणि जेव्हा तुम्ही मेन गेटकडं पळसाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या अंगामधले सगळे कपडे काढा आणि तुमच्या डोक्याने तीन वार मेन गेटवर मारा. म्हणजे आपलं डोकं तीनदा मेन गेटवर मारा, पण त्या तीन वारामध्ये तुमच्या डोक्यातून रक्त बाहेर आलं पाहिजे आणि जर रक्त बाहेर नाही आलं तर तुमच्या धडावर तुमचं डोकं राहणार नाही. हा शेवटचा नियम. जर रक्त बाहेर आलं तर तुम्ही या दवाखान्याच्या बाहेर जाऊ शकता. हा नियम पाहिल्याच्या नंतर आणि वाचल्याच्या नंतर लगेच ते ज्या हॉल आहे त्या हॉलमधली जी लाईट आहे ना ती मिसमिस करायला लागली, अचानक जायला लागली, अचानक यायला लागली, अचानक जायला लागली, अचानक यायला लागली. प्रभाकर आपल्या टेबलला धरून असा गप्पी उभा राहिलेला होता, कारण की प्रभाकरला आता थोडंसं विचित्र आणि थोडंसं अनुचित वाटू लागलं, थोडंसं त्याला आश्चर्य वाटू लागलं आणि भीतीसुद्धा वाटू लागली. त्याचे जे काळजाचे ठोके आहेत ते असे धड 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 करू लागले. प्रभाकर हा एकदम सडपातळ माणूस होता, म्हणजे बिनताकतीचा माणूस कसा असतो तशा प्रकारचा तो प्रभाकर होता. वाळला अंगात होता, त्यामुळे त्याच्या शरीर असा चळचळ चळचळ कापत होतं. त्याच्या अंगामधून नको तिथून घाम बाहेर येत होता आणि अचानक पूर्ण हॉलमध्ये अंधार झाला. काही वेळातच पुन्हा लाईट आली, पण प्रभाकर हा त्याच्या हॉलमध्ये नव्हता, हा होता त्याच्या हॉलच्या बाहेर. आणि जो त्याच्या हॉलच्या बाहेर होता त्यावेळेस ती जी समोरची अशी बोळी असते ना, त्या पूर्ण फ्लोअरची गल्ली, त्या गल्लीमध्ये होता. आणि त्याचा जो टेबल होता तो सुद्धा त्याच्याजवळ होता, ज्याने त्या टेबलाला धरलं होतं. तो इकडे तिकडे पाहतो तो पूर्ण त्या गल्लीमध्ये, मागं फिरून बघतो तर त्याचा हॉलचा दरवाजा लावलेला आणि त्याच्या हॉलच्या दरवाजाच्या पलीकडून सगळे पेशंट त्याला बघतायत. जे काचाच्या खिडक्या असतात ना त्या. प्रभाकर जातो तिथे दरवाजा उघडण्यासाठी त्याला बोलतो, पण एकही पेशंट दरवाजा उघडत नाही किंवा त्याला काहीही रिस्पॉन्स देत नाहीत. प्रभाकर जवळ असलेल्या जे काही वस्तू असतील त्या वस्तूने त्या हॉलच्या दरवाजाच्या काचावर मारतो, काच तोडण्याचे प्रयत्न करतो, पण काच तुटत नाहीत, नाही तो दरवाजा उघडतो. तेवढ्यात प्रभाकरच्या कानावर पुन्हा आवाज येतो. तो जो मोठा चेंडू त्याने पहिला पाहिला होता ना, तो चेंडू हळूहळू टपकत टपकत त्याच रूममधून प्रभाकरच्या समोर येऊन थांबतो. आता प्रभाकर ज्या जागेवर होता त्याच्या पाठीमागून त्याच्या हॉलचा दरवाजा आणि इकडच्या बाजूने त्या रूमचा दरवाजा. आता तशाच प्रकारे ते चेंडू बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर काही वेळातच तशाच प्रकारे ती पाच सहा वर्षाची मुलगीसुद्धा बाहेर आली. झगा वगैरे घातलेला, दोन झिटू पाळलेले आणि नाजूक हातं नाजूक पाय अशी टुणूक टुणूक उड्या मारत मारत बाहेर आली. चेंडू उचलला. आता तिचं तोंड इकडच्या बाजूनं होतं. तिनं काय केलं, चेंडू उचलला आणि पलीकडच्या बाजूनं फिरली, पण तिचं जे तोंड इकडच्या बाजूनं होतं ना ते तिनं असं उलटं फिरवलं, म्हणजे पाठ समोर झाली, तोंड पाठीमागं झालं. तिचं जे डोकं आहे ते पूर्णपणे पिळल्या गेलं आणि तिचा जो चेहरा आहे ना तो पूर्णपणे थोडा विचित्र प्रकारे दिसायला लागला. जसं की एखादा नॉर्मल माणसाचा दिसत नाही तशा प्रकारे तिचा चेहरा प्रभाकरला दिसायला लागला आणि ती हसायला लागली. हसता हसता ती तशाच पिंगाळलेल्या मुंडक्याने पळत मधात गेली. मधात गेल्याच्या नंतर सगळं काय शांत झालं, ते दरवाजाही बंद झाला नाही. प्रभाकरला आता भीती वाटत होती की आता माझ्यासोबत काय होणार आहे. प्रभाकर हळूहळू आपल्या जागेपासून थोडासा त्या दरवाजाच्या समोर जाऊन उभा राहतो आणि त्या रूममध्ये बघतो. बघितल्याच्या नंतर तिथं एक मोठी आकृती, म्हणजे की एखादा मोठा माणूस असता ना, लेडीज, सॉरी माणूस म्हणतो, तिथं लेडीज होती, मोठी लेडीज, जिनं की ऑपरेशन थिएटरमध्ये जे गाऊन घालतात ते गाऊन घातलेला आणि तो गाऊन अर्धवट रक्ताने भिजलेला होता. आणि ती लेडीज अशी तिथं अशी उभी होती, आपली एक इकडं मान हे करून आणि अशी त्या दरवाजामध्ये उभी होती. आणि जी छोटी मुलगी होती ना ती तिच्या पाठीमागून तिच्या गाऊनला धरून असं छोटंसं मुंडकं बाहेर काढून प्रभाकरकडं बघत होते. आता हे पाहिल्याच्या नंतर प्रभाकर पूर्ण शॉकिंग झाला. प्रभाकर बोलतो, को कोण आहात तुम्ही आणि या रूममध्ये काय करतायत?
हॅलो, बोला ना. ती जी लेडीज आहे ती हळूहळू हळूहळू प्रभाकरकडे येऊ लागली. आता प्रभाकर हा तिथून जाण्याचा प्रयत्न करू लागला, पाय उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण प्रभाकरची ताकद लागत नव्हती. जितकी ताकद आहे ना तेवढी ताकद लावून आपले पाय उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याचे पाय उचलत नव्हते. जसं की कोणी त्याचे पाय दोन्ही हातानं पकडलेत आणि जमिनीमध्ये असे खुट्ट्यासारखे रवलेले आहेत, तशा प्रकारचा अनुभव प्रभाकरसोबत होऊ लागला. आणि ते जे समोर रूममध्ये उभी राहिलेली लेडीज होती, जिने ऑपरेशन गाऊन घातला होता, ती हळूहळू प्रभाकरकडे येऊ लागली. आता ती जशी जशी चालू लागली असं वाटायला लागलं की तिच्या अंगामधले हाडकं मोडत आहेत. कुडकुड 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 अशा प्रकारे ती जशी चलतीये तसं त्या हाडकांचा आवाज येत होता. बघता बघता ती बाई प्रभाकरच्या इतक्या जवळ आली, इतक्या जवळ आली की तिच्या जो शरीराचा सुगंध दुर्गंध आहे ना तो प्रभाकरच्या नाकामध्ये यायला लागला. आणि तो दुर्गंध असा होता जसं की एखादा सडलेला उंदीर घरात पडल्यावर कसा दुर्गंध येतो तशा प्रकारचा दुर्गंध यायला लागला. त्या बाईचं डोकं असं आडवं होतं, ती बाई आपलं डोकं असं सरळ करते. जसं ती डोकं सरळ केलं तसं तिच्या मानामधले जे हाडकं आहेत छोटे छोटे कुडकुड कुडकुड असे मोडतात ना, तसे हाडकं मोडायला लागले. तो आवाज प्रभाकरला यायला लागला, कारण की ती बाई अशी डायरेक्ट समोर उभी होती. त्याचा चेहरा चांगला होता, व्यवस्थित होता, पण ती थोडी विचित्र होती, अशी वाटत होती, अशी आखडल्यासारखी वाटत होती. प्रभाकर थोडासा असं म्हणजे घाबरलेलाच असतो, त्याला घाम वगैरे फुटलेला असतो, जिथून नाही तिथून पाणी यायलेलं असतं त्याचं. आणि इतकंच नाही, प्रभाकरने हा सगळा प्रकार बघितल्याच्या नंतर स्वतःच्या पॅन्टमध्ये घाणसुद्धा केली. म्हणजे ती मोठीवाली घाण नाही, एक नंबर पॅन्टमध्ये केली, कारण की होतंच एवढं डेंजरस समोर जे काय आहे ते. आता तिची बाईनं तिचं डोकं सरळ केलं. डोकं सरळ केल्याच्या नंतर ती प्रभाकरकडे एकसारखं बघायला लागली. प्रभाकरला वाटलं की एखादा पेशंट तर नाही ना, त्याने तिच्या छातीकडे लक्ष दिलं. आता श्वास घेतावेळी जिवंत माणसाची छाती अशी खालीवरी खालीवरी होती थोडीशी, पण त्याच पेशंटची छाती खालीवरी होत नव्हती. आणि ती ती जे श्वास घेऊ लागली ना, तो श्वास कसा ऐकू येऊ लागला माहिती आहे? जेव्हा एखादा माणूस मरण्याच्या वाटेवर असतो आणि त्याचा गळा कसा घरघरतो अशा प्रकारचा, म्हणजे त्याला श्वास घ्यायला अवघड होतं, तशा प्रकारचा आवाज प्रभाकरला यायला लागला. आणि अचानक हे सगळे आवाज बंद झाले, सगळं काय शांत झालं. आणि जे समोर उभी राहिलेली स्त्री आहे तिचा चेहरा चेंज व्हायला लागला, म्हणजे थोडा विचित्र प्रकारे चेंज व्हायला. स्किन तर चेहऱ्यावर आहे, बट अशी की तसा प्रकारचा चेहरा याने कधीही बघितला नाही. आणि बघता बघता तसं झाल्याच्या नंतर देव जाणे काय झालं काय माहीत, प्रभाकरचे पाय असे एकदम ढिले झाल्यासारखे झाले. आणि प्रभाकरच्या लक्षामध्ये तो शेवटचा जो नियम आहे ना तो लक्षात आला की जोरात पळत जायचं, मेन गेटपाशी कपडे काढायचे, डोकं आपटायचं आणि तिथून निघून जायचं. प्रभाकर तसा सुटला तिथून, सटला, मेन गेटकडं पळत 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 निघाला. जसा त्या मेन गेटपाशी गेला तसं तो आपले कपडे काढू लागला. कपडे काढता काढता त्याला अनुभवलं की ती जे लेडीज आहे ती पाठीमागे, यानं पूर्ण कपडे काढले, पूर्ण ओपन अंडरविअर सगट. आणि जसे यानं कपडे काढले तसं त्या मागच्या लेडीजनं याला मिठी मारली प्रभाकरला आणि ती तिच्या जिभीनं प्रभाकरला पाठीमागून त्याच्या पाठीवर त्याला चाटत होती. आता तिची जीभ जी आहे ती इतकी चरचर लागत होती, जसं की त्याला असं वाटत होतं की ती जशी चाटतीये तसं तिच्या जिभीला लागून माझं कातडंसुद्धा निघतंय. आणि तो लढता लढता जोरात ओरडता ओरडता जोर जोरात आपलं डोकं समोर असलेल्या गेटवर आपटू लागला. देवाच्या कृपेनं त्याच्या डोक्यामधून तीन वारामध्ये रक्त बाहेर आलं आणि बघता बघता सगळं शांत झालं आणि जे गेट आहे ते ॲटोमॅटिक थोडंसं उघडलं. जसं उघडलं तो बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर जे कपडे त्यानं काढले होते त्या गेटपाशीच हात घालून ते कपडेसुद्धा असे बाहेर काढले, त्याच्यामधला फोन काढला, कपडे घातले, गेट लावलं, आपल्या मित्राला फोन केला, त्याला म्हणलं की बाबा माझ्यासोबत असं असं झालेलं आहे, प्लीज गाडी घेऊन ये. तो गाडी घेऊन आला आणि तो घरी गेला. जसा तो घरी गेला तसा त्याने पुन्हा या हॉस्पिटलवर येण्याची हिंमत केली नाही. तो म्हणला की बाबा दुसरीकडं कुठेही करतो जाऊन, पण इथं नको. प्रभाकर आपला कोल्हापूर सोडून दुसऱ्या शहरामध्ये नोकरी करण्यासाठी गेला, पण इथं त्याने नोकरी केली नाही. काही दिवस त्याने कोल्हापूरमध्येच नोकरी केली. पगार वगैरे थोडी काय अडचण वगैरे असेल काहीतरी, ती अडचण त्याने सांभाळून घेतली. पण जेव्हा त्याला चांगली बेटर ऑफर आली त्यावेळेस तो कोल्हापूर सोडून दुसऱ्या गावामध्ये दुसऱ्या शहरामध्ये तो नोकरीसाठी गेला. आणि ही जी पूर्ण घटना आहे ही घटना प्रभाकरसोबत घडलेली आहे. आता याच्यामध्ये किती सत्य आहे किती खोटं आहे हे तर आपल्याला माहिती नाही, बट तो असा म्हणतो की बाबा हे माझ्यासोबत घडलेलं आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये जे काय घडलेलं आहे ते फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असेल, बाकी जे आहे त्याने थोडंसं मन लावून केलं असेल किंवा असं काहीतरी असेल. ठीक आहे, जाऊ द्या. मी असं म्हणत नाही की ह्या सगळ्या गोष्टी सिरियस घ्या. मी फक्त एवढा म्हणेल की मनोरंजन म्हणून बघा आणि स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की स्टोरी तुम्हाला कशी वाटली.